त्यांच्या यात्रेच्या नावावर जर त्या व्हॅनवर जर मोदीजीचा बॅनर घेऊन येत असतील आणि मोदीचा जर प्रचार करत असेल त्या त्या गोष्टीला आमच्या विरुद्ध आहे. आम्ही
काय गाडी घेऊन यायला लागले, गाडीवर भाजपचे फोटो. मग भाजपचे फोटो कशाला? गव्हर्नमेंटचे द्या ना. गव्हर्नमेंटमध्ये जुने आपले जे काही कार्यकर्ते आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, हे आणखीन ए पी जे अब्दुल कलाम यांचे फोटो लावा. भाजपचे कशाला? जे राज
विकसित भारत संकल्पना यात्रा या मोहिमेवर बहिष्कार टाकला आहे. काय आहेत तुमच्या मागण्या, नेमका का बहिष्कार टाकला?
सर्व महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा पेटता मुद्दा उपस्थित असताना सर्व महाराष्ट्रातील सर्व गावात जे राजकीय पुढाऱ्यांना गावबंदीचे बॅनर लागलेले असताना हे जर भारत संकल्प यात्रेच्या नावाखाली जर एखादा पक्षाचा प्रचार करत असतील तर त्याला आमच्या समाजाचा पूर्ण निषेधच असेल. कारण की आमचा या सरकारला विरोध नाही आहे, या येणाऱ्या भारत संकल्प यात्रेला विरोध नाही आहे, पण त्या यात्रेच्या नावावर जर त्यांच्या यात्रेच्या नावावर जर त्या व्हॅनवर जर मोदीजीचा बॅनर घेऊन येत असतील आणि मोदीचा जर प्रचार करत असेल त्या त्या गोष्टीला आमचा विरोध आहे. आम्ही सर्व समजा शेतकरी बांधवांनी कष्ट घ्यायचे, माल धान्य काढायचा, आम्ही शासनाच्या तिजोरीत पैसा टाकायचा आणि आमच्या पैशावर जर हे शासन जर स्वतःचा प्रचार करत असेल तर आमचा या गोष्टीला विरोधच राहणार ना. हां, हे मी आम्ही काल जी भारत संकल्प यात्रा येणार होती त्या निमित्तानं आमच्या ग्रामसेवकला साहेबाला निवेदन दिलं. त्या निवेदन त्यांनी ते निवेदन स्वीकारलं की जर तुम्ही या गावात भारत संकल्प यात्रा घेऊन आले तर होणाऱ्या परिणामाला तुम्ही जबाबदार असाल, असं आम्ही त्या पत्रकात अर्जात लिहून दिलेलं आहे. हे आमचा अधिकार आहे, हा आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे बोलण्याचं, म्हणून आम्ही हे निषेध नोंदवलेला आहे काल.
आज पाहताय की तामसवाडी गावातील तरुणाने आपली अत्यंत तडकाफडकी भूमिका मांडलेली आहे. आपल्यासोबत अनेक वयोवृद्ध देखील आहेत, त्यांना आपण विचारू की काय सांगाल तुम्ही, तुमच्या बहिष्कार टाकला आणि निवेदनामध्ये असं देखील आहे की कापसाला किंवा सोयाबीनला भाव नाही, त्यामुळे आम्ही या यात्रेवर बहिष्कार टाकतो. नेमकं कारण काय आहे तुमचं?
भारत भारत संकल्प यात्रा ही भारत म्हणजे शेतकऱ्याच्या मुळावरली आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यासाठी कांदा, सोयाबीन व कापूस या पिकाच्या किमती मागील दहा वर्षी पण आज ह्या त्याच किमती होत्या, आज पण त्याच किमती आहेत. केंद्र सरकारने गेल्या वर्षी कापसाचे आयात केली गठान, शेतकऱ्याचा कणा मोडला. तसेच सोयाबीन, पाम तेल हे आयात करून सोयाबीनचे मोठ्या प्रमाणावर भाव पाडले व आज सध्या ऊसाची परिस्थिती काहीतरी दोन पैसे कारखाने शेतकऱ्याला देऊ लागला, तर शेतकऱ्यावर इथेनॉल निर्मिती कारखान्याची बंद केली व भाव पाडण्याचे कार्यक्रम केले. मग ही कसली भारत संकल्प यात्रा? फक्त ही शेतकऱ्याला बुडविण्याचीच यात्रा आहे. फक्त ग्रामीण भागात खड्ड्यात घालायचा आणि शहरी भागाला विकसित करून ते त्यात लोकांना म, शेतकऱ्याकडून कमी भावात घ्यायचं आणि त्याच लोकांना फुकट वाटायचं, ही योजना चालू आहे आज केंद्र सरकारची. यावर महाराष्ट्र सरकार सुद्धा काही एक दखल द्यायला तयार नाही. फडणवीस असो, शिंदे असो, कोणी असो, फक्त तोंडापुरतं म्हणायचं आम्ही भाव म्हणजे शेतकऱ्याचं दुप्पट उत्पन्न, दुप-, दुप्पट कुठलं दुप-, दुप्पट उत्पन्न व्हायले. आज खताचे भाव पाचशे रुपयाची बॅग झाली दीड हजाराला, मग ते किमती वाढतात आणि शेतकऱ्याच्या मालाचा भे-, किमती का वाढत नाहीत? याला कारणीभूत फक्त केंद्र सरकार आहे. केंद्र सरकार बसलेले मंत्री आहेत, हे शेतकऱ्याचं मुळावर उठलेले आहेत.
आजच्या गावातील अ, काकांनी सांगितलं की शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही आणि तुमच्या ह्या अ, विकसित भारत योज अ, संकल्प यात्रेचा काय फायदा, ही यात्रा आमच्या गावामध्ये त्याच्यामुळे आली नाही पाहिजे, बहिष्कार टाकलाय. काय
कसं आहे, या यात्रेला आम्ही फक्त केंद्र सरकारला विरोध करतोय. इथे येणारे जे काही सरकारचे अधिकारी आहेत त्यांना विरोध नाही आमचा. विरोध आमचा हा केंद्र सरकारला आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत किंवा मराठा समाजाला जे आरक्षण मिळालं पाहिजे ते मिळणारच आहे. चोवीस तारखेपर्यंत त्याची आम्ही वाट पाहतोय. चोवीस तारखेला जो काही निर्णय होईल त्याच्यावर अवलंबून राहील पुढच्या याची दिशा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्याला जे काही शेतीच्या मालासाठी भाव मिळत नाही ते सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. जवळपास पाहिलं तर गेल्या वर्षीही कापसाचे दर चौदा हजारापर्यंत गेलेले, परत सात हजार आलेले. आजच्या घडीला तर कापूस पासष्ट सहासष्टच विकायला आहे आणि ते वेचण्यासाठी दहा बारा रुपये आम्हाला प्रत्येकाला द्यावा लागेल. म्हणजे
काय नेमकं काय कारण आहे कापसाला चौदा हजारहून सात हजारापर्यंत भाव आहे? तुम्ही या कोणाला जबाबदार धरता याला?
याच्यासाठी केंद्र सरकारला, केंद्र सरकारने गटानाची आयात करायला नव्हती पाहिजे होती. आपल्या देशामध्ये गटात तयार होत असेल तर परत दुसरं मागवायचं कशाला? आपल्या देशामध्ये जर कमी पडलं तर मागवा ना, जर कमी पडत नसेल तर मागवायची गरजच नाही.
शेतकऱ्याच्या या पिकाला अ, हमीभाव मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव देतात, ते देत नाही असं नाही. सात हजार शंभर असंच आहे का हमी भाव?
नाही नाही तुम्हाला जो अपेक्षित हमीभाव आहे, म्हणजे तुम्हाला जे अपेक्षित भाव आहे चौदा हजार किंवा सोयाबीनला आठ नऊ हजार, याच्यासाठी काय करता येईल, काय कर सांगाल शेतकऱ्यांना?
त्याच्यासाठी हमी भाव वाढवला पाहिजे. हमी भाव तुम्ही जे काही शेतकऱ्याचा खर्च होतोय त्याच्यावर आधारित हमी भाव द्यायला पाहिजे. तुम्ही धरता खर्च एक रुपया दोन रुपया असं चालत नाही, किंवा खर्च किती व्हायला ॲक्च्युअल याचा थोडा हिशेब करूनच केंद्र सरकारनं हमी भाव जवळपास दहा हजाराच्या पुढेच पाहिजे. सोयाबीनला जर हमी भाव द्यायचा असेल तर साडेआठ हजार रुपये कमीत कमी पाहिजे, म्हणजे ते जोपर्यंत नऊ हजारापर्यंत विकाल.
आज देशातील अ, सुशिक्षित बे सुशिक्षित अ, तरुणांचे प्रश्न आहेत, बेरोजगार तरुण झाला आहे आणि शेतकऱ्यांचे देखील मोठे प्र प्रश्न आहेत आणि केंद्र सरकारने ही अ, योजना अ, आपल्या अ, ह्या गावागावामध्ये जाऊन सांगायला सुरुवात केली. हे महत्त्वाचे मुद्दे सोडून अ, केंद्र सरकार योजना अ, स- स- सांगते. तुम्ही काय सांगाल ह्या योजने यात्रे यात्रेबद्दल?
यात्रेबद्दल सांगायचं झालं तर यात्रेमध्ये आहे काय हे अगोदर करणं गरजेचं आहे. किंवा सरकारनं ते अगोदर प्रत्येक जो काही आपला गावचा ग्रामसेवक आहे अगोदर त्याला पाठवा ना, किंवा तुमच्या गावामध्ये असे असे प्रकारची योजना गव्हर्मेंट राबवणार आहे तर त्याच्याविषयी तुमची काही मतं असेल तर आधी मांडायला पाहिजेत. तुम्ही डायरेक्ट ते काय गाडी घेऊन यायला लागले, गाडीवर भाजपचे फोटो, मग भाजपचे फोटो कशाला, गव्हर्मेंटचे द्या ना.
गव्हर्नमेंटमध्ये जुने आपले जे काही कार्यकर्ते आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, हे आणखीन ए पी जे अब्दुल कलाम यांचे फोटो लावा. भाजपचे कशाला? जे राजकारणी नाहीत त्यांचे फोटो लावले तर हरकत नाहीत, पण राजकारणाचंही म्हणजे त्याच्यामध्ये असं व्हायला की राजकारणाचा प्रचार म्हणजे भाजपचा प्रचार करण्याचा हे एक त्यांचा हेतू असेल. प्रत्येक सरकारनं तसे यंत्र वा राबवायला हरकत नाही, पण त्याच्यावर स्वतःचा फोटो कशाला? किंवा शेतकऱ्याला काय आहे ते कळालं पाहिजे, कुठली योजना आहे ते कळणं गरजेचंच आहे, पण त्याच्यासाठी थोडं म्हणजे सत्तेचा फायदा घ्यायला पाहिजे. सरकार प्रत्येक पाच वर्षाला बदलत राहतं, तुम्ही फक्त तुमचे स्वतःचे फोटो लावायला हरकत नाही, तुम्ही स्वतःचे फोटो लावायला न पाहिजे किंवा तुम्ही गव्हर्नमेंटचा जो काही लोबो असेल ते लावा. गव्हर्नमेंटच्या काय योजना आहेत ते बॅनर लिहून ठेवा ना, त्याच्यावर तुमचे स्वतःचेच फोटो लावायला लागले.
विकसित
पहिली गोष्ट आहे मराठा आरक्षण. मराठा आरक्षण हे म भेटलंच पाहिजे. हं? याच्यामध्ये शिक्षणाचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे. सध्या बेरोजगारी जास्त प्रमाणात वाढलेली आहे. <clears throat> जशी जशी बे बेरोजगारी कमी होईल तसं तसं देश विकसित होईल. ह्या सर्व गोष्टी केंद्र सरकार, राज्य सरकार याच्यावर जास्त केंद्रित करायला पाहिजे.
या गावातील तरुणाचं मत आहे की या देशातील अगोदर बेरोजगारी संपली पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, तरच आम्ही अ, या केंद्र सरकारचा पा हे अ, पाठिंबा देऊ. काय?
मेन मुद्दा तर महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला पहिले आरक्षण दिलं पाहिजे. नंतर शेतीचे भाव व्यवस्थित, अ, खताचे भाव वाढलेले आहेत, मालाचा भाव नाही, कापसाचे भाव मग नुसतं आश्वासन दिलं की सोळा हजार पंधरा हजार विकेल. गेल्या वर्षी पण एवढा काही भाव दिलेला नाही आणि यंदा पण काही वाटत नाही आहे समजा काही भाव देते म्हणून एवढं. हम्म.